अरे बापरे, दिवाळी आली की आपोआप बूम बूम धडधड हे आवाज कानात गुंजतात ना? पण तुम्हाला माहित आहे का मित्रांनो, फटाके भारतात कधी आणि कुठून आले? होय, दिवाळी आपल्याला अनादिकालापासून माहीत आहे, पण फटाक्यांचा इतिहास थोडा चीन, थोडा मुघल आणि थोडा गुप्त भारतीय तंत्रज्ञान याचा मिक्स आहे. नमस्कार मित्रांनो, मी सैफ तांबोळी आणि आपण पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण पाहणार आहोत फटाक्यांचा भन्नाट इतिहास कसा चीनमधून आला, भारतात पोहोचला आणि दिवाळीशी कसा जोडला गेला. दिवाळी, अरे हो, प्रकाशाचा आनंदाचा सण. पण लक्षात ठेवा, फटाके या सणाचा मूळ भाग नव्हते. मग हे फटाके कसे आले? इतिहास सांगतो की चीनमध्ये लोक मोठ्या आवाजाने वाईट आत्म्यांना घाबरत होते. बघा ना मित्रांनो, चीनमध्ये तर लोक म्हणतात ज्या दिवशी जोरात आवाज तो दिवस वाईट गोष्टींपासून मुक्त. आता भारतात 12व्या शतकात बंगाली बौद्ध गुरु अतिश दीपांकर यांनी हे तंत्र भारतात आणलं असं मानलं जातं. म्हणजे दिवाळी आपल्याकडे अनादिकालापासून होती, पण फटाके म्हणजे चायनीज टच भारतात येते. दोस्तांनो, इतिहासात काय आहे बघा. कौटिल्य अर्थशास्त्रात अशा चूर्णाचा उल्लेख आहे जो वेगाने ज्वाळा फेकतो. बंगालमध्ये पावसाळ्यानंतर शेतात जमा झालेलं क्षारयुक्त पदार्थ दळल्यावर ज्वलनशील गोळे तयार व्हायचे. आणखी भन्नाट गोष्ट, काही भागात लाकडाच्या भुसा वापरूनही हा पदार्थ तयार होतो. ह्या पदार्थांचा वापर वैद्य मंडळी बरे करण्यासाठी करतात. म्हणजे फटाके फोडण्याचा मूळ उद्देश मनोरंजन किंवा देवता खुश करण्यासाठी नव्हता, तर काहीतरी सुरक्षेसाठी आणि औषधांसाठी होता. इथे एक थोडा वेगळा इतिहास. 1270 मध्ये सिरियामध्ये हसन अल रम्मा नावाचा रसायन तज्ज्ञ गन पावडर वापर आणि विस्फोटक क्षमता लिहितो. गरम पाण्यात शुद्ध करून आणखी फटाके तयार करता येतात. म्हणजेच मित्रांनो, ज्या गोळ्यामुळे आज दिवाळीत धमाका होतो त्याचा इतिहास फार रोमांचक आहे. आपल्या लोकांना असं वाटतं मुघलांनी फटाके आणले, पण हे थोडं चुकीचं आहे. 1526 मध्ये बाबर दिल्लीवर आक्रमण करतो. त्याच्या तोफांचा गडगडाट ऐकून लोधीचे सैनिक घाबरले. पण लक्षात ठेवा, मंदिरे, उत्सव आणि लोकांचा आनंद या सगळ्यात फटाके आधीपासून होते. मुघलांचा फटाक्यांवर प्रभाव होता, पण ते पहिले आणणारे नव्हते. दाराशिकोच्या लग्नाच्या पेंटिंग पहा, लोक फटाके फोडत आहेत, हसत आहेत, नाचत आहेत. मस्त. प्राचीन काळात फटाके फक्त आनंदासाठी नव्हते, हत्ती घाबरवण्यासाठी, शिकार करताना प्राणी भुंकून टाकण्यासाठी वापरले जात होते. म्हणजे मित्रांनो, दिवाळीमध्ये आपण फटाके फोडतो, पण मूळ उद्देश होता शत्रू आणि वाईट शक्तींना घाबरवणे. आज आपण दिवाळीत फटाके फोडतो कारण 1, प्रकाशाचा उत्सव, अंधारावर प्रकाश जिंकतो. 2, आनंदाचा उत्सव, घरात, मनात आणि नात्यात आनंद भरतो. 3, स्नेहाचा उत्सव, मित्र नातेवाईक एकत्र येतात, धमाल करतात. पण लक्षात ठेवा, फटाके फोडताना इतिहास आठवा, कारण ते फक्त आवाज नाही, एक इतिहास आणि परंपरा आहे. तर मित्रांनो, आपल्याला कळलं ना, दिवाळी आणि फटाके फक्त आनंद नाही, एक इतिहासाचा धमाका आहे. चीनचा टच, भारतातील रसायनशास्त्र, मुघलांचा रंग आणि आजचा उत्सव सगळं मिसळून आपल्याला मिळाले फटाके.
तर पुढच्या दिवाळीत फटाके फोडताना इतिहासाची आठवण ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि सांगा तुम्हाला कोणता फटाका सर्वात मजेदार वाटतो. धन्यवाद.